महत्त्वाची बातमी सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत. मंगळवारी भाजप आणि शिवसेनेच्या सर्वेची जाहिरात देण्यात आलेली होती. देशात मोदी आणि राज्यात शिंदे असा संदेश या जाहिरातीतून देत सर्वेच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेची भाजप Shivsena युतीला पसंती असल्याचं दाखवण्यात आलेलं होतं. या जाहिरातीवरनं महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाल्यानंतर आज पुन्हा एकदा भाजप Shivsena युतीची नवी जाहिरात समोर आलेली आहे. कालच्या जाहिरातीत गायब असलेले उपमुख्यमंत्री devendra fadnavis, दिवंगत Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांच्यासह मंत्रिमंडळातल्या सर्वच प्रमुख मंत्र्यांचे फोटो या जाहिरातीत पाहायला मिळत आहेत. मात्र या जाहिरातीत भाजपच्या मंत्र्यांना स्थान न मिळाल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. जाहिरात प्रकरणावरनं मंगळवारी स्पष्टीकरण देताना शिवसेनेची चांगलीच दमछाक झालेली होती. अखेर छापून आलेल्या जाहिरातीचा शिवसेनेशी काहीही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण मंत्री शंभूराज देसाईंना द्यावं लागलं होतं. आजच्या जाहिरातीत युतीतल्या लोकांना पसंती असल्याची आकडेवारी दाखवताना प्रमुख विरोधकांना सर्वेमध्ये मिळालेली टक्केवारी सुद्धा देण्यात आलेली आहे.
त्याच्यामुळे काल भारतीय जनता पक्षानं बांबू घातल्यामुळे विशेषतः फडणवीसांनी आज सर्वत्र नवीन जाहिरात झळकलेली दिसते. पण पडद्यामागे काय घडलंय ते मला माहिती आहे. एका वाक्यात सांगायचं, काल जो बूंद से गई वो हौद से नहीं आई. त्यांच्या मनामध्ये काय, अंतरंगात काय काल स्पष्ट झालं.
हे काय सरड्याच्या रंगासारखं आहे हो. त्यांना काय वाटत नाही. हे अख्खा महाराष्ट्र पहिल्या पानावरची जाहिरात वाचतो. आज एक जाहिरात येते, उद्या एक जाहिरात येते. म्हणजे आपली प्रो पॉलिटिकल क्रेडिबिलिटी तर त्यांची शून्य झालीच आहे, पण त्यांची बौद्धिक क्रेडिबिलिटी पण आज शून्य झाली. एकीकडे म्हणायचं येऊन की ही जाहिरात आम्ही दिली नव्हती, मग आजची जाहिरात कोणी दिली?
म्हणजे जास्त टक्के लोक त्यांच्या विरोधात आहेत. बेचाळीस जर त्यांच्या बाजूने असेल त्यांचा सर्वे, एक तर सर्वे कोणी केला आहे, सर्वेचा साईज कोणता आहे. आणि खरं तर मला त्या मी त्या वेलविशरच्या शोधात आहे की सगळ्या वर्तमानपत्रात कोटी रुपयाहून जास्त पैसे लागतात जाहिरात द्यायला, असा कोण हा वेलविशर आहे ज्या या वेलविशरनी कालच्या जाहिराती दिल्या एक. आणि मला असं वाटतं आजचं डिझाईन हे कदाचित दिल्लीवरनं आलं असावं अशी शक्यता नाकारता येत नाही.
आमच्या सगळ्या मित्रांना, शिव प्रामुख्याने शिवसेनेच्या मित्रांना आम्ही आवर्जून सांगेन की आपल्या युतीमध्ये संजय राजाराम राऊत कोण ह्याचा पण आपण शोध घेतला पाहिजे. हा काड्या लावणारा शकुनी मामा आपल्या युतीमध्ये तर आला नाही ना, ह्याची पण काळजी आपण लोकांनी घेतली पाहिजे.
कालच्या ॲडव्हर्टाइजमेंटमधून किंवा कालच्या जे काही प्रकाशित झालं त्याच्यावरनं काही कार्यकर्त्याचं मन तुटलं आहे. शिंदेजी उत्कृष्ट आहेत, पण त्यांनी देवेंद्रजींची त्या ॲडव्हर्टाईजमध्ये कंपॅरिझन करणे हे ज्यांनी कोणी केलं असं मला वाटतं एकनाथजी काही एवढ्या लहान मनाचे नाही आहे, पण ज्यांनी कोणी केली आहे त्यांनी देवेंद्रजीशी कंपॅरिझन एकनाथजीसोबत करणे हे थोडंसं त्या ठिकाणी अचंबित करणारं होतं. अशा परिस्थितीमध्ये कोण लहान मनाचे माणसं हे या ठिकाणी दोघांच्याही मधात आणि सरकारच्या अस्थिरतेला किंवा सरकारला डॅमेज करण्याकरता किंवा सरकारमध्ये त्या ठिकाणी मनमुटाव तयार करण्याकरता कोण काम करताय ते यानंतर करू नये, याकरता निश्चितपणे मी एकनाथजी आणि देवेंद्रजींशी बोलून एक त्यांची भेटही घेणार आहे आणि सांगणार आहे की बाबा याच्यामध्ये काहीतरी यानंतर असं होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. भाजपा सेनेमध्ये तर काही टोकाचा वाद नाही आहे, थोडे मनभेद झाले, थोडे मतभेद झाले, ते मनभेद मतभेद मिटवणे वरिष्ठाचं काम आहे. एका परिवारात दोन भाऊ असतात, त्या दोन भावाचा सुद्धा वाद होत असतो. भाजप सेना युती ही एक संघाने, एक दिलाने, एक मताने या महाराष्ट्रातल्या इनामिना टीका महाविकास आघाडीला पराभूत करून दोनशे प्लस भाजप Shivsena आमदार आणि पंचेचाळीस खासदार या महाराष्ट्रात निवडून आणेल.